तर सुरू झालाय, दुसऱ्या थराची तयारी. मला कोणता नंबर चालू आहे हे माहित नाही, माझ्या अनावरती येतं ते मी घेतो. सांबाटी बाबा आलेला आहे. वा, पहिला थर, दुसरा थर, पहिला, दुसरा, तिसरा, तीन थर रेडी झाले आहेत. चौथ्याची तयारी. नववा नंबर चालू आहे. मी विनंती करतो कोणी कोणत्याही वशिलाने येऊ नका, आपण सिक्वेन्सने जाणार आहोत. दिपेश दादांची सूचना असेल की प्रत्येक गोविंदा हा आपला मित्र आहे, आपला भाऊ आहे, त्यामुळे निश्चितच कोणावरती अन्याय होणार नाही. जो आला त्याला संधी दिली जाईल. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, चार थर उभे राहिले आहेत. चला, पाचवा थराचा गोविंदा बसलाय. पाहूया आपण कशा पद्धतीचे आहे थर. आणि मुख्य स्टेजवरती माजी मंत्री जगन्नाथजी पाटील साहेब, मी विनंती करतो सन्माननीय जगन्नाथजी पाटील साहेब यांना आपण पुढे या. राजकीय क्षेत्रातील आगरी समाजाचे क्षितिज तेजोमय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात थर लागणार. माजी मंत्री जगन्नाथजी पाटील साहेब, आपलं मनपूर्वक कौतुक.
Shout Remix.
हे हे.